मुंबईत रेड अलर्ट, कोकणात अतिमुसळधार पावसाची शक्यता, हवामान विभागाचा अंदाज, अलर्ट जारी. गोकुळाष्टमी आणि दहीहंडीचा मुहूर्त साधत पुन्हा एकदा मुसळधार पावसाने हजेरी लावली असून मुंबईसह राज्यभरात दमदार पाऊस झाल्याचं दिसून आलंय. राज्यातील अनेक ठिकाणी नद्यांना पूर आलेला असून नाले ओढे भरून वाहू लागलेले आहेत. त्यामुळे प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. राजधानी मुंबईत आज मध्यरात्रीपासूनच पावसाची धुवाधार बॅटिंग पाहायला मिळते आहे. भारतीय हवामान खात्याने विदर्भ, मराठवाडा, कोकणसह मध्य महाराष्ट्राला पावसाचा इशारा दिला आहे. तसेच उद्या संपूर्ण कोकणासाठी ऑरेंज अलर्ट असेल, तर पुढील काही दिवस कोकणात काही ठिकाणी अतिमुसळधार ते मुसळधार पावसाची शक्यता आहे, असा अंदाज मुंबई हवामान विभागाने वर्तवला असल्याची माहिती आहे केंद्रप्रमुख शुभांगी भुते यांनी दिली आहे. गेल्या दोन दिवसांपासून कोसळत असलेल्या दमदार पावसामुळे अनेक नदी नाले ओसंडून वाहू लागले आहेत, तर धरणसाठ्यातही मोठी वाढ झालेली आहे. या पावसाचा काही ठिकाणी फायदा झाला आहे, तर काही ठिकाणी मात्र या पावसाने बळीराजाचं मोठं नुकसान केलेलं आहे. दरम्यान संभाव्य पावसाचा इशारा लक्षात घेता नागरिकांनी सतर्क राहण्याचे आवाहन प्रशासनाने केलेलं आहे. मुंबईसह कोकणातही दोन दिवस मुसळधार पाऊस कोसळणार असल्याचा अंदाज आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.